नमस्कार मित्रांनो, 1000 सबस्क्रायबर, 4000 वॉच टाईम. आता यूट्यूबने सर्व काही नवीन अपडेट केले आहेत. आता लहान यूट्यूबर असेल किंवा मोठे यूट्यूबर असेल, त्यांच्यासाठी सर्वांसाठी आता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी का म्हणतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्ही लहान यूट्यूबर असेल, 50 सबस्क्रायबर्स असेल, 200 असेल, 500 असेल, 1000 असेल, तरी टेन्शन घेऊ नका. तुमचं व्हिडिओ 100% व्हायरल होणार आहे आणि तुम्ही यूट्यूबवरती चांगले पैसे अर्निंग करणार आहेत. तर कसं करणार आहेत आणि सर्वांना यूट्यूबकडनं अपडेट देण्यात आले. तुमचं चॅनलवरती YT स्टुडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात आणि ते ऑप्शन देण्यात आले, ते ऑप्शन कसं यूज करायचं आणि हे सर्व आपण A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुमचं मित्र असेल किंवा कोणी ओळखीचं असेल किंवा तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आता जे ऑप्शन अपडेट करण्यात आले यूट्यूबकडून ते आता कोणी यूज करत नाही. तर बघा, तुम्हाला मोठे यूट्यूबर कोणीच सांगणार नाही, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ते जे ऑप्शन आहे आपल्याला सर्वांना आलं आहे. तुमचं चॅनल मोनिटाईज असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही तो ऑप्शन तुम्ही यूज करू शकणार आहात. बघा, आता चॅनल मोनिटाईज करण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 दिवस किंवा एका दिवसामध्ये तुम्ही मोनिटाईज करून घेणार आहात. बट आपण जे अपडेट देण्यात आले त्या अपडेट जर फॉलो केलं तर 100% आपण आपलं चॅनल मोनिटाईज करून घेणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तो स्क्रीनवरती मी जी प्रोसेस दाखवणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो करायचं आहे आणि तुमचं त्या ठिकाणी YT स्टुडिओमध्ये जे अपडेट देण्यात आले ते अपडेट ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्ही काय करायचं आहे, यूज करायचं आहे. आता आपल्याला जर 500 सबस्क्रायबर आहे किंवा आपले 1000 सबस्क्रायबर आहे किंवा 2000, 3000, 4000, 5000 जसं आपले सबस्क्रायबर आहे. आता आपलं चॅनल ग्रोथ करायचं आहे आपल्याला. आता ग्रोथ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तो जो ऑप्शन आहे अपडेट देण्यात आले तो ऑप्शन जर तुम्ही यूज केला तर 100% तुम्ही एका मंथमध्ये तुमचं लाख सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट करू शकता. मी जो व्हिडिओ तयार करतोय हा चॅनल माझं छोटं चॅनल आहे, मोठं चॅनल आणखी वेगळं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपल्या मोबाईलमध्ये आपलं यूट्यूब आणि YT studio, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये YT studio open केलं असेल. YT studio open केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओचा आपल्याला त्या ठिकाणी दिसत असेल. आपण लाँग व्हिडिओ अपलोड या ठिकाणी अपलोड करत असेल किंवा शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करत असेल तर लाँग व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि पूर्ण या ठिकाणी तुम्हाला तुमचं लाँग व्हिडिओचं सर्व डिटेल दिसते. मित्रांनो, आता ही सर्व डिटेल दिसते. आता आपल्याला एका व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती पेनचा आयकॉन तुम्हाला दिसत असेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. तुमचं टॅग, डिस्क्रिप्शन, कीवर्ड सर्व काही तुम्ही ॲक्युरेट त्या ठिकाणी लावलेलं असेल आणि आपल्याला हे काम केल्यानंतर आपल्याला आपलं चॅनल 100% ग्रोथ होणार आहे. तर बघा, आपल्याला या ठिकाणी इन्व्हाइट collab, आता सर्वांना हा ऑप्शन आला आहे. आता सर्वांना ऑप्शन आला आहे, बट कोणाला माहीत नाही की कसं यूज करायचं, याचा काय फायदा आहे, ते आपल्याला सर्व माहिती बघायचं आहे. तर या ठिकाणी इन्व्हाइट collab या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तीन ऑप्शन दिसणार आहे. आता तीन ऑप्शन दिसल्यानंतर आपल्याला हा पहिला ऑप्शन असेल, दुसरा ऑप्शन असेल आणि तिसरा ऑप्शन असेल. आता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे हे तीन ऑप्शन. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काहीच रिस्पॉन्स मिळत नाही. आता मित्रांनो, आपण बॅक जायचे. आपल्याला शॉर्ट व्हिडिओ, मी ऑलरेडी लॉंग व्हिडिओ अपलोड करून दिले, तर मी परत बॅक जातो आणि शॉर्ट व्हिडिओ ओपन करतो. शॉर्ट व्हिडिओ ओपन केल्यानंतर बघा, शॉर्ट व्हिडिओ ओपन केले. कोणतंही एक तुमचं व्हिडिओ अपलोड या ठिकाणी तुम्ही केलं असेल ते ओपन करायचं आहे तुम्हाला. सेम प्रोसेस, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. वरती तुम्हाला पेन्सिल दिसते, या पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली टायटल, डिस्क्रिप्शन सर्व काही आपल्याला दिसेल. खाली इन्व्हाइट collab असं ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याला असं दिसेल. पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली बघा, इन्व्हाइट अ collab या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्व्हाइट अ collab असं तीन ऑप्शन दिसणार या ठिकाणी. तर बघा, you are in control, दुसरा आहे रीच आणि तिसरा आहे फुल ऑनरशिप. आता या तीन ऑप्शन, हे तीन ऑप्शन तुम्ही समजून घ्यायचे. बघा, जोपर्यंत तुम्ही हे तीन ऑप्शन समजून घेत नाही तोपर्यंत यूज करायचं नाही मित्रांनो. बघा, आपल्याला या ठिकाणी सेफ्टीसाठी सुद्धा म्हटले तर आपल्याला सर्व माहिती जाणून घ्यायचं. माहिती घेतल्यानंतरच तुम्ही हे ॲप्स, तुम्ही हे ऑप्शन यूज करायचं आहे. आता काय करायचं आहे, मी एक नंबरचं ऑप्शनला क्लिक केलं आहे, कंट्रोलर या ऑप्शनला ओनली. तर बघा, आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला सर्च असं ऑप्शन दिसतंय, सर्च फॉर अ चॅनल या ऑप्शन. या ठिकाणी तुम्हाला आता कोणाला तुम्हाला collab करायचं आहे, तुमचं ओळखीचं असेल किंवा कोणी का असेल ना, तर बघा आपल्याला कोणाला collab करायचं आहे.
हो, ते कर. हां, व्हिडिओ बनवतो. हे चालू ऑफिस
1 million, 2 million, 3 million, 4 million, 5 million असेल, जो यूट्यूबर असेल त्याला collab करायचं नाही मित्रांनो.
video बनवणार चालू.
बघा, तो रिस्पॉन्स देत नसेल किंवा काही वेळेस तुमच्याकडनं तो व्यक्ती पैसे मागू शकतो. पैसे मागितल्यानंतर जर तुम्हाला करायचं असेल, लवकर तुम्हाला ग्रो करायचं असेल तर तुम्ही पैसे देऊ शकतात. एका व्हिडिओचा रेव्हेन्यू जाणार मित्रांनो, जास्त काही जाणार नाही. तर फक्त तुम्ही पैसेसुद्धा देऊ शकता किंवा तो तुमच्याकडनं डिमांड करू शकतो की एवढे पैसे द्या, मी तेव्हा तुमचं या ठिकाणी collab ॲक्सेप्ट करतो, असं सुद्धा तुम्हाला होऊ शकतो. पण आपल्याला काय करायचं आहे, आपलं चॅनल लवकरात लवकर ग्रो करायचं तर आपल्याला 500 असेल, 1000 सबस्क्रायबर असेल, 2000, 5000, 10,000, 20,000 असं सबस्क्रायबर असेल, त्या व्यक्तीला तुम्ही collab करायचं आहे. collab करण्यापूर्वी काय करायचं आहे तुम्हाला, त्या व्यक्तीचं तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राम असेल, फेसबुक अकाउंट असेल किंवा टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअप नंबर असेल, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये किंवा ईमेल ID असेल, यापैकी कोणतंही एक तुम्हाला ऑप्शन, कोणतंही ऑप्शन चॉईस करायचं आहे. आधी तुम्ही त्या ठिकाणी त्यांना व्हॉट्सअप मेसेज करता येत असेल तर करायचं, ईमेल्स करायचं असेल तर ईमेल करू शकतात किंवा टेलिग्राम किंवा इंस्टाग्राम थ्रू तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आधी कॉन्टॅक्ट करून बोलून घ्यायचं की त्यांना असं असं मी Collab करणार आहे, तर तुम्ही एक्सेप्ट करणार आहे का, माझं असं म्हणजे फायदा होणार, तर तुमच्याकडनं जर पैसे डिमांड करत असेल तर तुम्ही दुसऱ्याला Collab करा. तर बघा, एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण 5 लोकांना Collab करू शकतो. आता Collab करण्यासाठी आपण आधी जर त्यांच्याशी बोलून घेतलं तर आपल्याला फायदा होणार आहे. नाहीतर काय होतं, काही यूट्यूबर असतात ते इग्नोर करून देतात. त्यांना मेल पाठवलं, व्हॉट्सअप मेसेज केला, टेलिग्राम मेसेज केलं किंवा इंस्टाग्राम DM केलं तरीसुद्धा ते रिस्पॉन्स देत नसतात. तर मित्रांनो, आपल्याला आधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्यायचं आहे. कॉन्टॅक्ट होत नसेल तर डायरेक्टली तुम्ही कोलॅबसुद्धा, एखाद्या वेळेस काय होतं, एखादा यूट्यूबर असतो तो डायरेक्ट एक्सेप्ट करून घेतो. तर आपल्याला हे 3 ऑप्शन दिसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी या सर्च बारवरती आपल्याला त्या व्यक्तीचं चॅनल तुम्ही सर्च करायचं आहे. तर बघा, मी माझं चॅनल या ठिकाणी सर्च करून दाखवलं आहे तुम्हाला, टेक्निकल 6.65 मिलियन्स हा माझा चॅनल आहे. आता या सर्च केल्यानंतर हे सर्व चॅनलचं नाव येतं या ठिकाणी. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसत असेल बघा, अलाव ॲनालिटिकल व्ह्यूविंग. आता याचा अर्थ काय होतं मित्रांनो, आता यूट्यूबने काय म्हटलं आहे बघा, जर आपण या बटनाला ऑन केलं तर आपलं त्या ठिकाणी सर्व डिटेल त्यांना दिसणार आहे. सर्व डिटेल कसं दिसणार आहे त्यांना, तर आपण जेव्हा Collab करू त्यांचं आपले जे व्ह्यूज आहे किंवा आपले सबस्क्रायबर आहे किंवा आपले जे वॉच टाईम आहे तर रिन्यू आहे, जे म्हणजे अर्निंग आहे, अर्निंग हे सर्व डेटा त्यांना दिसणार आहे. जर आपण not allow केलं, या ठिकाणी ऑन केलं नाही हा बटन, तर त्यांना फक्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर दिसणार आहे मित्रांनो. तर यूट्यूबने हे सर्व अपडेट दिले मित्रांनो. बघा या ठिकाणी जर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यासोबत तुम्ही Collab करताय तर तुमचं त्या ठिकाणी सर्व डिटेल दिसणार नाही, तुम्ही not allow केलं तर. आता हे बघा मित्रांनो, आता आपण Collab केल्यानंतर काय फायदा होतो, तर बघा आपला जो व्हिडिओवरती आपण Collab करतोय, जो 1 मिलियन सबस्क्रायबर आहे त्यांच्याशी आपण Collab करतोय. Collab जर आपण जेव्हा त्यांना लिंक पाठवू तेव्हा तर बघा खाली क्रिएट लिंक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि क्रिएट केल्यानंतर आपण त्या यूट्यूबरला व्हॉट्सअपद्वारे किंवा टेलिग्रामद्वारे किंवा इंस्टाग्रामद्वारे किंवा फेसबुकद्वारे आपण त्यांना मेसेज करायचं आहे किंवा ईमेलद्वारे मेसेज करायचं. त्यांनी ओपन केलं तर डायरेक्ट त्यांचं काय होईल, YT स्टुडिओमध्ये जाईल आणि ओपन होईल. नंतर त्या ठिकाणी एक्सेप्ट आणि not accept दोन ऑप्शन येणार आहे. त्याला जर वाटत असेल की आपण एक्सेप्ट करावं तर एक्सेप्ट केल्यानंतर आता काय होणार आहे मित्रांनो, बघा आपला जो व्हिडिओ आहे त्यांच्या चॅनलवरती सुद्धा दिसणार आहे. बघा आता तुम्हाला असं वाटत असेल की आपले अर्निंग त्यांना जाणार आहे, त्यांचं व्ह्यूज वाढणार आहे, त्यांचे सबस्क्रायबर, तसं नाही मित्रांनो. आपला व्हिडिओ आहे, यूट्यूबने नवीन अपडेट दिले, आपला फक्त व्हिडिओ आहे आणि आपणच आपल्यालाच अर्निंग मिळणार आहे, सबस्क्रायबर पण आपल्यालाच मिळणार आहे आणि त्याच्यात व्ह्यूजसुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर त्यांचा काय फायदा? तर मित्रांनो, एखाद्या वेळेस काय होतं, काही डिमांड करतात पैशाची, तर काही डिमांड करत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपलं चॅनल लवकरात लवकर ग्रोथ होतं. जो समोरचा व्यक्ती आहे, 1 मिलियन सबस्क्रायबर आहे, त्याचे 1 मिलियन सबस्क्रायबर आहे, त्याचं प्रत्येक व्हिडिओवरती त्याचं 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 6 लाख, 10 लाख असं व्ह्यूज येतात त्याचे. तर डेली जर कंटेंट त्यांचं कंटेंटवरती डेली व्ह्यूज येत असेल तर आपलं काय होणार आहे, त्यांच्या व्हिडिओ वरती आपला व्हिडिओसुद्धा दिसणार आहे. आपल्या व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यात आपल्याला बघा, त्यांचं जर 5 लाख व्ह्यूज येत असेल तर 100% आपल्याला 2.5 लाख व्ह्यूज येणार collab केल्यानंतर. तर ही प्रोसेस आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला हे सर्व collab करायचं आहे. आता हे यूट्यूबने नवीन अपडेट दिले. आता तुम्हाला असं वाटत असेल की याचा काय फायदा, असं तुम्हाला प्रत्येक जेव्हा आपण यूट्यूबचं अपडेट येतो तेव्हा आपल्याला असं वाटतं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही एक्सप्लेन करून दिले आणि तुम्हाला जर नवनवीन माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणताही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. मी जसं व्हिडिओ अपलोड करेल तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन दिसणार आहे. मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ तयार केला होता, कारण भरपूर दिवस झाले collab इन्व्हाइट हा ऑप्शन आला आहे आणि कोणताही यूट्यूबर, मोठे मोठे यूट्यूबर आहेत, ते कोणताही यूट्यूबर आता ते काय करताय, कोणालाच व्हिडिओ तयार करून दाखवत नाही किंवा कोणालाच ॲक्युरेट माहिती देत नाही. कारण काय होतं मित्रांनो, मोठे यूट्यूबर असतात ते जर एखाद्या वेळेस काय करतात, ते जर व्हिडिओ त्या पद्धतीने जर तयार करून दिलं, या ऑप्शनचं जर तयार करून दिलं तर त्यांचं व्ह्यूज कमी होऊन जातं मित्रांनो. काय होतं, कारण सर्व ट्रॅफिक त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती असते आणि एकदा ते ॲक्युरेट जर म्हटले तर त्यांचं व्ह्यूज डाऊन होऊन जातं आणि बाकी जे लहान यूट्यूबर असतात किंवा जे मीडियम यूट्यूबर आहे त्यांना फायदा होऊन जातो. त्याच्यामुळे ते मोठमोठे यूट्यूबर या ऑप्शनचं invite option, collab invite ऑप्शनचं त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित एक्सप्लोअर करून दिले नाही. आता हे 3 ऑप्शन आहे. आता 3 ऑप्शनमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की आपण पहिल्याच ऑप्शनला का क्लिक केलं आणि दुसऱ्या ऑप्शनला बघा, दुसऱ्या ऑप्शनला त्याचे आपल्याला काय होईल, जेव्हा आपण दुसरं ऑप्शन आहे ते video reach your collab audience, तर काय होईल आपलं त्या ठिकाणी आपलं चॅनलचं व्ह्यूज वाढेल, सबस्क्रायबर वाढेल, वॉच टाईम वाढेल, सर्व काही आपलं आपल्याच चॅनलवरती वाढणार आहे. हे दुसरं ऑप्शन आहे. तिसरं full ownership your keep all. बघा इथे काय म्हटलं आहे या ऑप्शनमध्ये, आपण जेव्हा त्यांच्या सोबत आपण collab करतोय तर आपलं त्या ठिकाणी रेन्यू किंवा आपलं अर्निंग त्यांना दिसणार आहे का, तर नाही मित्रांनो, फक्त आपल्यालाच दिसणार आहे. आपले व्ह्यूज आहे, आपले सबस्क्रायबर आहे, सर्व आपल्याला दिसणार आहे. आपले जे लहान यूट्यूबर आहे, marathi YouTuber आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण शेअर केल्यानंतर त्यांनाही समजेल. आणि जे किती 1 वर्ष 1.5 वर्षापासून यूट्यूबवरती काम करत आहे आणि त्यांच्या चॅनलवरती जर सबस्क्रायबर येतच नसेल किंवा व्ह्यूज येत नसेल किंवा चांगल्या पद्धतीने अर्निंग होत नसेल, त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना माहिती पोचेल. आणि कोलॅब कसे करायचं, कोलॅब इन्व्हाइट ऑप्शन कसे ऑन करायचं, कसं यूज करायचं, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. मित्रांनो, एकच रिक्वेस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला कोणतंही 1 रुपयेसुद्धा तुम्हाला इन्व्हेस्ट करायची गरज नाही. जर तुम्हाला काही जमत नसेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जीमेल दिले, या जीमेलच्या माध्यमातून तुम्ही मला मेल करू शकतात. मेल केल्यानंतर तुम्हाला तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. या पद्धतीने आपल्याला इन्व्हाइट कोलॅब करायचं आहे मित्रांनो. आता तुम्ही हे सर्व तुम्हाला असं वाटत असेल, काहींना असं वाटत डिमोट होत जातात, तर मोटिवेशन मिळेल. आणि काहींना असं वाटलं असेल की आपण 2-3 महिने, 5 महिने, 6 महिने कंटिन्यू काम करूनसुद्धा आपला व्हिडिओ व्हायरल होत नाही, तर आता ही टेन्शन मिटले आहे मित्रांनो. यूट्यूबने एक नवीन अपडेट दिलं, कोलॅब इन्व्हाइट. हा ऑप्शन जर तुम्ही यूज केला, या पद्धतीने यूज केला तर 100% तुम्ही तुमच्या चॅनलवरती 1-1.5 महिन्यात तुमचा लाखो सबस्क्रायबर तुम्ही करू शकता मित्रांनो. मी हा जो व्हिडिओ अपलोड करतो आहे हा चॅनल माझा छोटा आहे, मोठं चॅनल आणखी वेगळं आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमचं कोलॅब इन्व्हाइट करा आणि चांगले सबस्क्रायबर तुमच्या चॅनलवरती तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.